माजी आमदार राजन साळवी भाजपच्या वाटेवर आहेत अशी चर्चा सुरू आहे. शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंसोबत राहिलेल्या राजन साळवी आणि vaibhavnaik या दोन आमदारांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. आता साळवी पक्ष सोडणार असल्याची चर्चा असताना vaibhavnaik काय करणार याबाबत उत्सुकता आहे. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
कोकणा कोकणामध्ये uddhav Thackeray सेनेच्या नेत्यांमध्ये वेगवेगळे बदल पाहायला मिळत आहेत. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी हे भाजपमध्ये जाण्याची चर्चा सध्या वेग आली आहे. याच संदर्भात आपल्याला uddhav Thackeray यांच्या जवळचे नेते मानले जाणारे माजी आमदार vaibhavnaik आहेत. vaibhavnaik साहेब, काय सांगाल, साळवींची सध्या पक्ष बदलण्याची चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
खरं तर राजन साळवी हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांनी बाळासाहेबांपासून शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये Shivsena वाढवण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार आहे आणि ते शिवसेनेमधील काही त्यांच्या नाराजी असेल तर ते निश्चित उद्धव जी त्या नाराजी दूर करतील, शिवसेनेचे नेते त्या नाराजी दूर करतील. परंतु माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या खात्रीप्रमाणे निष्ठावंत म्हणून राजन साळवी हे कधी Shivsena सोडणार नाही. ते उद्धव बाळासाहेब ठा ठाकरेंबरोबरच ठामपणे उभे राहतील आणि कोकणातील जनतासुद्धा उद्धवजींबरोबरच आहे. आजचा निकाल जरी काही दिवसासाठी वेगळा लागला असेल तरी महाराष्ट्रातील जनता असू दे किंवा कोकणातील, विशेषतः कोकणातील जनता असू दे, ही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच आहे आणि त्यामुळे राजन साळवी असा कुठलाही निर्णय घेणार नाही त्याची याची मला खात्री आहे.
तर त्याच संदर्भात राजन साळवी असं देखील म्हटलंय त्यांनी की वरिष्ठ नेत्यांवर आपण नाराज असल्याचे सांगितले.
खरं तर राजन साळवींनी कोणावर नाराज असेल ती उद्धवजींबरोबर बोलून त्यांनी दाखवली पाहिजे. मग उद्धवजी त्यातनं निश्चित मार्ग काढतील, कारण उद्धवजींनी त्यांच्यावर साळवी साहेबांवर विश्वास वारंवार दाखवलेला आहे. तीन वेळा त्यांना विधानसभेचं तिकीट दिलेलं आहे. त्या शिवसेनेचे आमदार या ठिकाणी होते आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धवजींनी त्यांच्यात जे गैरसमज असतील कोणा नेत्याबद्दल ते उद्धवजी निश्चित दूर करतील. त्यांनी त्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेऊन साळवी साहेबांनी उद्धवजींशी बोललं पाहिजे.
मागे भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचे भरत गोगावले यांनी vaibhavnaik आणि राजन साळवी हे देखील शिंदे सेनेत प्रवेश करणार अशी एक चर्चा होती, काय सांगाल?
नाही, खरं तर त्यावेळी आम्हाला सगळ्यांनाच ऑफर होत्या. राजन साळवी मी असून देत, आम्हाला लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आमच्यात या म्हणून सांगत होते, परंतु आम्ही कोकणातील जनतेबरोबर आणि उद्धवजींबरोबर ठामपणे राहिलो आणि निष्ठावंत राहिलो आणि त्यामुळे आमचा पराभवाची किंमत आम्हाला त्या निमित्ताने मोजावी लागली तरी आम्ही त्यामध्ये नाखुश नाही होत. तर आम्ही निश्चितपणे निष्ठावंत म्हणून आम्हाला आम्ही लोकांच्या पाठीशी राहिलो, लोक आमच्या पाठीशी राहिलेत.
याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
नेहमीच तुम्ही राणेंच्या विरोधात राहिलात, राणे काँग्रेसमध्ये आले, त्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये शिवसेनेत आलात. आता राणेंचं त्यावेळी वर्चस्व होतं आणि त्यावेळी तुम्ही विरोधात लढत, आता देखील राणेंचं वर्चस्व आहे जिल्ह्यामध्ये, कशा पद्धतीने सामोरे जाल त्याला?
नाही नाही आता राणेंचं वर्चस्व म्हणण्यापेक्षा सत्ताधारी भाजपचं वर्चस्व या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये आता सुरू आहे आणि त्यामुळे एका व्यक्तीविरुद्ध लढणं आमची लढाई नव्हती, तर जर चुकीचं काही गोष्टी असतील तर आमची लढाई या ठिकाणी आहे आणि ती राहणारच आहे. आणि त्यामुळे सत्ता असून देत सत्ता नसून देत, लोकांचे प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही लोकांपुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. आज पराभव कुठल्या गोष्टीमुळे झाला आहे हे जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे लोक आमच्यावर आहेत. लोकांचे प्रश्न काय असतील किंवा सत्ताधाऱ्यांनी जी जी आश्वासनं दिली ती कसे ते पूर्ण करत असतील ह्याच्यावर आम्ही लक्ष ठेवू आणि आम्ही जिल्ह्यातील जे आमच्यावर लोक आहेत, जे आमच्यावर कार्यकर्ते आहेत, जे आमच्यावर शिवसैनिक आहेत त्यांना घेऊन आम्ही आमची वाटचाल सुरू केलेली आहे.
निश्चितच हे होते vaibhavnaik यांनी सांगितले जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसोबत आम्ही घेऊन वाटचाल सुरू केलेली आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.